Hello everyone, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी Anamika तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आहे Ram navmi आणि मी आलेली आहे वॉकिंगवरून. गायत्री आज आमच्यासोबत आलेली नाही आहे, झोपले ती. येतो येतो बोलली आणि झोपली, मग मी एकटीच गेलेले. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि केस गळतीसाठी मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. खूप केस गळत होते माझे, मला बराच फरक पडलेला आहे. आणि जे आयुर्वेदिक ऑइल मी वापरलं होतं किंवा बनवलं होतं ते तुम्हाला दाखवलेलंच आहे, ते मी रात्री लावून ठेवलं आहे. आणि येताना हे कडी लिंबाची जी पानं असतात ना ते घेऊन आले, कारण एक थोडंसं असं मिश्रण बनवायचं आहे मला. तुम्हाला जर डोक्यात खाज येत असेल किंवा डो कोंडा वगैरे झाला असेल तर केस अशी खूप अशी रफ वगैरे झाली असेल ना, तर हे की नाही मिश्रण लावून बघा कांद्याचं, खूप छान होतात केस, सिल्की पण होतात आणि गळायचे खूप कमी होतात. त्यासाठी मी बघा दोन कांदे घेतलेले आहेत, तुळशीची पानं आहेत, कढीपत्ता आहे, ॲलोवेरा आहे आणि हा कडुलिंबाचा पाला आहे. हे सगळ्यांचं एक मिश्रण बनवायचं आहे. खूप छान सिल्की एकदम छान केस होतात. एकदा दोनदा तुम्ही करून बघा. पण त्याआधी डोक्याला की नाही हे लावायच्या आधी डोक्याला तेल लावलेलं असलं पाहिजे. तुम्ही तेल लावायच्या अगोदर जर हे मिश्रण लावला डोक्याला ना तर म्हणजे खूप असे रफ केस होतात. केस मुळापासून अशी मॉइश्चर असली पाहिजे, त्याच्यामुळं की नाही मग असं छान एकदा तुम्ही करून बघा हा प्रयोग. की काय करायचं, तेल लावून घ्यायचं रात्री आणि सकाळी उठल्यावर की नाही हे मिश्रण लावून एक अर्धा तास डोक्याला ठेवायचं आणि मग आंघोळ करायची. तुम्ही शॅम्पू पण करू शकताय किंवा शॅम्पू नाही केला तर त्या दिवशी चालेल, पण तेल लावलेलं असते त्याच्यामुळे मी नेहमी शॅम्पू करते. ॲलोवेरा थोडा जास्त घालायचा, माझ्याकडे ॲलोवेरा नव्हता. काय केलं साहेबांनी आमच्या, मी गावी गेलेले तेव्हा सगळी झाडं काढून टाकली आणि खूप सारा ॲलोवेरा होता माझ्याकडं आणि तो खूप असा बारीक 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 वाढलेला, तर त्यांनी तो सगळाच काढून टाकला आणि दोन तीन फक्त हे ठेवले होते. आणि त्याच्यात पण ते आता मोठेच होत नाही आहेत, आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं की नाही ते मोठे होत नाही आहेत. साईडचं ते हे त्याचे जे असे दात असतात ना ते काढून टाकायचे आणि मग घालायचं. थोडासा ॲलोवेरा जास्त घातला ना थोडंसं त्याचं ते मिश्रण बनतं ना, थोडंसं असं काय म्हणतात त्याला, बिलबिलीत बनतं, काय म्हणतात म्हणजे आमच्या गावाकडे बिलबिलीतच म्हणतात त्याला, तुमच्याकडे जे काय म्हणत असतील ते थोडंसं असं स्टिकी टाईप असं होतं. आणि ते की नाही असं गाळून घ्यायचं मिक्सरमध्ये बारीक करून, थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आणि एका कपड्यामध्ये घालून मी हे गाळून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकताय ते असं थोडंसं स्टिकी टाईप झालेलं आहे. किंवा आपण जे जवस घातलं ना त्याच्यामध्ये अळशी म्हणतात ती, ती जर घातली ना याच्यामध्ये मिक्सरला तरी पण छान होते, म्हणजे त्यानं पण थोडासा असा स्टिकीपणा जास्त येतो आणि केस की नाही सिल्की व्हायला मदत होते. आता खाली गळू नये म्हणून तो एक न्यूजपेपर घेतलेला आहे मी आणि केसांच्या अगदी मुळाशी एक पाच मिनटे की नाही आरामात बसून लावून घ्यायचं.
अगदी मुळांनाच लावायचं, वरच्या केसांना लावायची काही गरज नाही आहे. फक्त हे मुळांसाठी जास्त पोषक आहे आणि मग केस गळती खूप कमी होते. मैत्रिणींनो, खरं सांगायचं तर खरं इतके केसांना वैतागले होते मी ना, आणि माझे थोडेसे केस वाढलेले पण आहेत, एवढेसुद्धा माझे केस नव्हते, खराब खूप झालेले आणि गळायचे तर खूपच, झाडून झाडून की नाही मला खरंच कंटाळा आलेला. घरभर नुसता केसच केस असायची. पण आत्ता बऱ्यापैकी फरक पडला आहे, बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी नव्वद टक्के फरक पडलेला आहे मला. तुम्हीही असं करून बघा, एकदा आठवड्यातून दोन वेळा असं करायचं, म्हणजे आठवड्यातून दोन वेळा तेल लावायचं आणि हे मिश्रण तुम्हाला आता दाखवलं आहे ना मी, ह्या प्रकारे सगळं बनवून तुम्ही लावून बघा, खूप तुम्हाला फरक पडेल. आणि तुमचा अनुभव माझ्याशी नक्की कमेंटद्वारे शेअर करायला विसरू नका. आता मी बनवणार आहे डोसे आणि इडली. तर नाचणीचं जे तुम्हाला बॅटर दाखवलं होतं काल ना, ते मी आज बघा किती छान फर्मेंट झालं आहे. उन्हाळ्यामध्ये काही फर्मेंटेशनला वेगळं काही करायला लागत नाही, म्हणजे कुकरमध्ये वगैरे काही ठेवायला लागत नाही, छान होते. आणि नाचणी तर लवकर फर्मेंट होतं नाचणीचं पीठ, आणि इतकी छान इडली होते ना, तुम्ही जर ही इडली कराल ना तर तांदळाची इडली करायची विसरूनच जाल. आणि डोसा तर ह्या इडलीपेक्षा पण भारी लागतोय. फरक फक्त काय करायचं, थोडंसं हे पीठ आंबट होऊ शकतंय, म्हणजे तुम्ही जर लवकर उन्हाळ्यामध्ये म्हणजे लवकर जर केलं असला तर थोडं लेट करायचं, संध्या रात्री दहा वाजता वगैरे असं थोडंसं दहा अकरा वाजता जर तुम्ही असं बॅटर बनवून ठेवलं ना तर सकाळी लवकर सहा सात वाजेपर्यंत म्हणजे चांगलं फर्मेंट होतं आहे. एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, माझ्याकडे इडलीचं असं पात्र नाही आहे, त्यामुळे मी नेहमी भांड्यामध्येच असं उकडून घेते इडली वाफवून. की आता थोड्याशाच इडल्या करणार आहे, कारण ह्यांनी पण नाही आहेत, ह्यांनी नंतर येणार आहेत, म्हणजे बोलले की नाश्ता करूनच येणार आहे, त्यांना जरा वेळ होणार आहे त्याच्यामुळं. आणि मग गाई आणि मीच आहे, तर आमच्या दोघींसाठी फक्त मी तीन ह्याच्यातले साचे जे आहेत ना ते तीनच साचे इडली बनवणार आहे. तेल व्यवस्थित लावून घेतले. ह्याच्यामध्ये तुम्हाला सोडा बिडा काहीच घालायची गरज नाही, इतकी सॉफ्ट इडली होते ना की मस्तच. आणि हे नॅचरल फर्मेंटेशन असतं, ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त असते. जर सोडा वगैरे घातलेला असताना कुठलाही पदार्थ जो सोडा घालतो आपण तो पदार्थ आपल्या शरीरासाठी चांगला पण नसतोय आणि ते पचायला पण जड होते, त्यानं पित्त वगैरे असा पण प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे नेहमी की नाही इडली वगैरे जे पण तुम्ही साऊथ इंडियन कुठले पण पदार्थ कराल ना ते नॅचरल फर्मेंटेशन करून करायचे, त्याच्यामध्ये अजिबात सोडा बिडा घालायला जायचं नाही आहे. आता दूध गरम करून घेतले मी, दूध पण आणलं होतं. ॲक्च्युली आमच्याकडे आता गाईचं दूध मिळत नाही आहे, ते तर ज्या गोट्यामध्ये आम्ही गाईचं दूध घ्यायचो ना तिथं थोडंसं तुटवडा झालेला आहे, त्याच्यामुळं की नाही आम्ही सगळं ह्या गोकुळचं दूध आणायला लागले. ॲक्च्युली थोडंसं पाणी घालून यूज करते मी, काय करणार मग, थोडंसं हे खूप जाड साई असते याची, त्याच्यामुळं बघू आता एखाद्या महिन्यात बोलले ते हा मे महिना जाऊ दे, जूनमध्ये वगैरे तुम्हाला मिळेल. त्यामुळे आम्ही देशी गाईचं दूध आणणार आहोत. आणि आता चटणीची तयारी केलेली आहे मी इकडं, आणि इडली पण झाली. इडली अगदीच दहा मिनटात तयार होते. दहा इडलीला जास्त वाफवायचं नाही, दहा मिनटात छान अगदी मऊसूत इडली तयार होते. पण आधी काय करायचं, लगेच इडली काढायला घ्यायचं नाही, थोडंसं थंड करायचं ते काढून एक पाच मिनटं थंड केले ना मग पटकन निघते इडली.
मैत्रिणींनो, तुम्ही ही इडली आणि हा डोसा एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्याशी शेअर करायला विसरू नका. आणि इतकी छान चवीला बघू शकता किती छान जाळी पण पडलेली आहे त्याला. आणि तुम्हाला आता मी काढून दाखवते. अगदी सॉफ्ट झाली, एकदम एवढी सॉफ्ट झाली होती ना की आपली तांदळाची इडलीसुद्धा एवढी सॉफ्ट होत नाही, इतकी छान सॉफ्ट झालेली. बघा, तुम्हाला मी एक अशी तोडून पण दाखवले, आतमध्ये किती सॉफ्ट जाळी आहे आणि छानच झालेली. चवीला पण इतकी भन्नाट लागली ना, आमच्या डालूला पण खूप आवडली. डोसा तर तिला लय आवडला, इडलीपेक्षा पण डोसा तिला जास्त आवडला. तर मंडळी, आमची गायू आता उठलेली आहे आणि बोलते की मला खूप भूक लागली आई. तिला सवय आहे ना सकाळी तिथे लवकर नाश्ता करण्याची, त्याच्यामुळे ती बोलली आई भूक लागली पटकन दे. म्हणलं इडली तर झाले, म्हणजे चटणी पण झाले, आता डोसा करते आहे मी. त्यासाठी बघा डोसाचा तो तवा नाही आहे माझा, हा चपातीचा तवा आहे. चपातीच्या तव्यावर डोसे करायला लागले. तर व्यवस्थित की नाही असा तवा गरम करून घ्यायचा हाय फ्लेमवरती, तेल लावून पाणी लावून असं व्यवस्थित पुसून घ्यायचा, म्हणजे टेम्परेचर कमी होतं आहे आणि नॉनस्टिक बनतो तवा, अजिबात चिकटत नाही आहे. आणि डोसा तुम्ही बघू शकताय त्याला किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि याची टेस्ट काही विचारूच नका. जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हाच तुम्हाला म्हणजे कळेल की खरंच की नाचणीचा डोसा इतका चांगला लागतो. वरून थोडंसं साजूक तूप टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकताय, तुम्हाला बटर हवं असेल तर बटर टाकू शकताय. मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान असा खरपूस भाजून घ्यायचा. बारीक गॅस करायचा, खूप म्हणजे एकदम बारीक नाही, थोडंसं मीडियम गॅसवरती. आणि अजिबात चिकटत नाही बरं का डोसा. एखादा सुरुवातीचा थोडासा चिकटू शकतोय पण नंतर नंतर हे डोसे चिकटत नाहीत. आणि काय सुरेख कलर आलाय आणि तितका जितका दिसतोय भन्नाट ना तितकाच खायला पण भारी झालाय. चला मंडळी, आता हा डॉलूला मी आता नाश्ता देऊन येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. आणि या मंडळी मस्त असं पौष्टिक छान गरमागरम nachnichi idli आणि डोसा खायला. तर ब्रेकफास्ट आहे आमच्या डालूचा आज माझ्याबरोबर. तुम्ही पहिल्यांदा खाणार आहे नाचणीचा? बघ बरं खाऊन कसं वाटतंय.
सॉफ्ट आहे, चटणीबरोबर खा. सांबर नाही केलं आहे. आमच्या डॉलला सांबर लागते, तिला आवडते सांबर. म्हटलं तर कशाला, दोघीच आहे आम्ही. वाटते का नाचणीची काहीतरी जरा वेगळं, टेस्ट वेगळी वाटते का
थोडीशी.
थोडंसं ना, पण छान लागते वेगळं काहीतरी. डाएट फूड आहे ते, डाएट फूड. डोसा खाऊन बघ, अजून कुरकुरीत आहे. मग थंड झाला तू येईपर्यंत, तरी पण आहे कुरकुरीत ना, आवाज यायला की. मी
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye.
bye bye, enjoy your breakfast. हो, रामनवमीच्या निमित्तानं गायू आमच्या इकडे रांगोळी काढायला शिकते. पोझिशन बघा डॉलूची बसण्याची, काढायला रांगोळी. आता काय हे टिपके काढून झाले, आता काय करणार आहेस? रांगोळीचा डब्बा तरी घे पुढं. त्यात कलर ओतला नाहीस लालवाला बाळा, ते काही नाही होत, त्याला मिटून जातं ते नंतर आतमध्ये. घालून काढल्यावर रांगोळी दाखवते तुम्हाला. आधीच्यामध्ये कलर होत ते सोन्या,
हा गुलाबी आहे.
गुलाबी नाही लालच येते. काढ बरं कशी, नंतर बघायला येते तुझी कशी काढते. हां, डालूची रांगोळी चांगला शेड केलायस की. ही आहे आमच्या डॉलूची फायनल रांगोळी. जय श्रीराम द्यायला मी मदत केली.
कारण की मला रांगोळी सोडता येत नाही.
असं वाटलं रांगोळी काढून आज. मागं पण काढलेली दिवाळीला एकदा ना बाळा.